shirdi त ठाकरेंच्या शिवसेनेच्या बैठकीत राडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांच्या बैठकीत गटबाजी ही उघड झाल्याचं पाहायला मिळत आहे. ठाकरेंच्या शिवसैनिकांची नाराजी दूर करण्यात कुठेतरी अपयश आल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. बैठकीदरम्यान दोन्ही गटात वादावादी सुद्धा झाली आणि हा राडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नेमका हा राडा का झाला?
गौरी, shirdi लोकसभेची निवडणूक जे आहे ते सुरू झालेली आहे.
हम्म हम्म
दोन्ही जे खासदार आहेत शिवसेनेचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे, ह्या दोन्ही खासदारांना शिवसेनेच्या अंतर्गत गजबाजीला सामोरे जावं लागत आहे.
हम्म
काल संगमनेर येथे जी बैठक आयोजित केली गेली होती त्या बैठकीत भाऊसाहेब वाकचौरे यांच्या समोरच दोन कार्यकर्ते जे आहेत एकाच गावातील एकमेकांसमोर भिडल्याचं बघायला मिळालं होतं.
हम्म हम्म
जुन्या निवडणुकीच्या काही आर्थिक अर्थात गाडीच्या भाड्याचा जो आहे तो वाद त्या ठिकाणी उफाळून आला आणि त्यामुळे हे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याचं दिसून येतंय.
हम्म
एकंदरीतच बघितलं तर भाऊसाहेब वाकचौरेंच्या पुन्हा शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेशाच्या वेळी नाराजी होती, त्यामुळे आता ही नाराजी आणखी उफाळते की भाऊसाहेब वाकचौरे ही सगळी नाराजी दूर करण्यात यशस्वी ठरतात हे पाहणं महत्वाचं होणार आहे.
हो. हम्म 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 हो,
मात्र एकंदरीतच शिवसेनेच्या दोन्ही गटात नाराजी असल्याचं दिसून येत आहे.
नक्कीच नक्कीच प्रशांत, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.